राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर आपला राजीनामा दिलेला आहे. Saam टीव्हीनं सर्वात आधी मुंडेंच्या राजीनाम्याची बातमी दाखवली होती. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच Saam टीव्हीला मुंडेंनी राजीनामा दिल्याचं सांगितलं होतं आणि त्यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. अधिवेशन कामकाज सुरू होण्याआधी मुख्यमंत्री फडणवीसांनी मुंडेंनी आपल्याकडे राजीनामा दिला आणि आपण तो स्वीकारला असल्याचं सांगितलंय. सरपंच संतोष देशमुखांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळली होती. अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
तर धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा पाठवला आणि आता तो राज्यपालांनीही स्वीकारलेला आहे. मुंडेंचा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारलेला आहे, त्यामुळे आता धनंजय मुंडे हे केवळ आमदार असणार आहेत. मुंडेंचा राजीनामा जो त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठवला होता तो मुख्यमंत्र्यांनी स्वीकारल्यानंतर कारवाईसाठी राज्यपालांकडे पाठवला आणि आता राज्यपालांनी देखील धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे आता केवळ आमदार असतील परळीचे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो राज्यपालांनी स्वीकारलेला आहे. मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आला होता आणि त्यानंतर कारवाईसाठी राज्यपालांकडे हा राजीनामा गेला. त्यानंतर आता राज्यपालांनी मुंडेंचा राजीनामा स्वीकारला आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आधीपासूनच धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी आग्रही होते. यापूर्वी त्यांनी तीन ते चार वेळा अजित पवारांशी चर्चा केली होती अशी माहिती समोर आली आहे. स्वतः धनंजय मुंडे यांनाही समजावून सांगितलं होतं, पण धनंजय मुंडे ऐकायला तयार नव्हते असं आता कळत आहे. सरपंच हत्या प्रकरणी मुंडेंच्या राजीनाम्यासाठी खुद्द मुख्यमंत्री फडणवीस आग्रही होते. मुख्यमंत्र्यांनी तीन ते चार वेळा अजित पवारांशी चर्चाही केली होती. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी मुख्यमंत्री आधीपासूनच आग्रही होते. याआधी मुख्यमंत्र्यांची तीन ते चार वेळा अजित पवारांशी चर्चा झाली होती. मुंडेंना समजावून सांगितलं होतं, पण मुंडे ऐकायला तयार नव्हते. राजीनामा देणार नसेल तर राज्यपालांना पत्र लिहून कारवाई करावी लागेल असं मग सांगण्यात आलं होतं. मुख्यमंत्री फडणवीस यांची कडक आणि ठोस भूमिका यानंतर दिसली. तर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, मात्र केवळ राजीनामा नको, त्यांना सहआरोपी करा अशी मागणी जरांगेंसह विरोधकांनी केलेली आहे. धनंजय मुंडेंना सहआरोपी करा असं रोहित पवारांनीही म्हटलंय.
हे नुसतं राजीनामा नाही, त्याला तीनशे दोनमध्ये घेऊन त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. नाटकबाजी नाही करायला पाहिजे, बहाणेबाजी नाही करायला पाहिजे, कोणाच तरी लेकराची जाण ठेवायला पाहिजे. नसता जनताला न्याय करावा लागेल. नाही नाही, त्याला काढून फेकायला पाहिजे. आणि आता दीड महिन्यात आणि दोन महिन्यात काय झालं आम्हाला नाही माहीत. हा, त्या अजितदादा पवारांना सांगतो आणि फडणवीसांना सांगतो, त्याला काढून फेका, आमदारकी सहित तीनशे दोनमध्ये घ्या त्याला. हा, नाही तर उद्रेकाला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. एकदा मी सांगतो, पुन्हा पुन्हा डोचू नका मला.
जेव्हा हा खून, ही क्रूर हत्या चालली होती तेव्हा यांनी फोन, व्हिडिओ कॉल हे वाल्मिक कराडांना केलेले आहेत. वाल्मिक कराड यांनी हा फोन ठेवून, तो फोन ठेवल्या ठेवल्या स्वतःच्या फोनवरनं त्यांनी धनंजय मुंडेंना फोन केलेला आहे. हे मी आरोप करत नाहीये, हा फॅक्च्युअल सिच्युएशन आहे जी सुरेश धस, अंजली दमानिया आणि सगळ्या चॅनल्सनी दाखवलेली आहे. तर जर विष्णू चाटे, सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे त्याच अर्ध्या तासात एकामेकाला व्हिडिओ आणि फोन कॉल्स करत होते, याचा अर्थ काय काढायचा आम्ही?
आणि म्हणून आमची सर्वांची मागणी हीच आहे की फक्त एका मंत्र्याचा राजीनामा नाही, त्याच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, सुधारित चार्जशीट आलीच पाहिजे. आपण पाहतोय बीडमध्ये तर कितीतरी हत्या होतच आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहून हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे की त्या लोकांना भर चौकात फाशी दिली पाहिजे.
धनंजय मुंडेंना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे, कारण का भाजपच्याच एका आमदारांनी सांगितलं होतं की जे पैसे एक्स्ट्रॉशन एका कंपनीकडनं केलं गेलं आणि हे जी सगळी मुळं तिथूनच सुरुवात होतात, ते एक्स्ट्रॉशन आणि त्या पद्धतीची बैठक कुठं झाली असेल तर धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती. त्यामुळे सुरुवात तिथं झाली असेल तर सह आरोपी हे धनंजय मुंडेला केलंच पाहिजे आणि पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. याच्यामध्ये कोण कोण होतं, सत्तेतले कोण कोण होतं, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे.
तर मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर माजी मंत्री धनंजय मुंडेंनी ट्विट केलेला आहे आणि आपली प्रतिक्रिया दिली. वैद्यकीय कारणास्तव मंत्रिपदाचा राजीनामा दिला असं ट्विट धनंजय मुंडेंनी केलं आणि यावरून सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. धनंजय मुंडेंनी काय ट्विटमध्ये म्हटलंय ते आपण बघतोय. संतोष देशमुखांच्या हत्येचे काल समोर आलेले फोटो पाहून मन अत्यंत व्यथित झालं. वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे असं धनंजय मुंडेंनी ट्विट केलेलं आहे. राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंचं पहिलं ट्विट, वैद्यकीय कारणास्तव राजीनामा दिला असं मुंडेंनी म्हटलंय.
मंत्रिपदाचा राजीनामा ज्यांची तब्येत बरी नाही म्हणून देत आहेत, त्यांच्या सो कॉल्ड सदसद विवेक बुद्धीला म्हणून ते सांगतायत की त्यांची तब्येत ठीक नाही, डॉक्टरांनी सल्ला दिला. मग काल तुम्ही काय फेरफटका मारायला आला होतात तिकडे अधिवेशनात?
काल तर तुम्ही ठणठणीत दिसत होतात, सगळ्यांशी गप्पा टप्प्या भेटी गाठी सगळं झालं आणि तुम्हाला डॉक्टरांनी का रात्रीच सल्ला दिला? अरे तुम्हाला लाज नाहीये, लाज नाहीये. म्हणून मी म्हणत होते की या माणसाचा राजीनामा नाही, त्याची हकलपट्टी झाली पाहिजे.
मला खूप विनम्रपणे भुजबळ साहेबांना आणि विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय डी सी एम आणि पुण्याच्या माननीय उप आपलं उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना विनम्रपणे दोघांना विचारायचंय की तुम्ही म्हणला नैतिकतेवर राजीनामा दिला, पण ज्यांनी राजीनामा दिला ती व्यक्ती नैतिकतेचा नाही म्हणत नाहीये. ते म्हणतायत मी मला बरं नाहीये म्हणून. मग आम्ही खरं काय समजायचं? अहो हताश आहे हा राज्य, सुन्न झाली आहे ही जनता, शॉकमध्ये आहेत.
तर अजित पवारांनी जरी नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंडेंनी राजीनामा दिला असं म्हटलं असलं तरी धनंजय मुंडेंनी मात्र वेगळंच कारण दिलं. वैद्यकीय कारणास्तव राजीनामा दिला असं धनंजय मुंडेंनी स्पष्ट केलं आहे. मात्र यावरून अजित पवार गटातच एक वाक्यता नसल्याचं दिसून आलंय.
पहिल्या मंत्र्याची विकेट पडलेली आहे. दादा, धनंजय मुंडेंचा राजीनामा झालेला आहे. दादा पण
तर मुंडेंच्या राजीनाम्यानंतर करुणा मुंडेंनी आता धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. मुंडेंचा राजीनामा नसून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे असं करुणा मुंडेंनी म्हटलंय.
तीन महिन्यापासून राजीनामाची मागणी पूर्ण महाराष्ट्र करत आहे, तरी पण नैतिकताच्या आधारावर न देता आज राजीनामा घेतला गेलेला आहे, हकालपट्टी करण्यात आलेली आहे. तरी पण असा एक म्हण आहे, रस्सी जल गई पर बल नहीं गए. तो एक पत्नी म्हणून मी धनंजय मुंडेची विनंती करते की जो काही चूक असेल ते तुम्ही आज जसे तुम्ही जनप्रतिनिधी निवडून आले असंच तुम्ही ठोकपणे राजीनामा द्या. हे खोटे नाटे ते तब्येतीचे बहाणे करू नका, हाजी माझी हात जोडून विनंती.
तर पक्षाची भूमिका न्यायाचीच आहे, कुठल्याही बेकायदेशीर कृत्याला पाठीशी घालणार नाही असं छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
मध्ये जे आहे पक्षाची जी भूमिका आहे ते पक्षाचे अध्यक्ष जे आहेत ते लवकरच जाहीर करतील. परंतु पक्षाची भूमिका पहिल्यापासून हीच होती की आम्ही कुठल्याही बेकायदेशीर कृत्याला पाठीशी घालणार नाही, न्यायाची भूमिका आमची राहील. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की यामध्ये धनंजय मुंडे यांनी नैतिकतेला धरून राजीनामा दिलेला आहे.
तर सरपंच संतोष देशमुखांना पाईपनं मारहाण करण्यात आली होती. देशमुखांच्या हत्येची क्रूरता पाहून महाराष्ट्र हादरलेला आहे आणि हाच तो पाईप आहे ज्या पाईपनं संतोष देशमुखांना जीव जाईपर्यंत मारहाण केली. हा पाईप तुटला, पंधरा तुकडे पडले, तरी देखील ते क्रूर राक्षस जे होते ते मात्र मुंडे ते जे आहेत ते यावेळेस देशमुख यांना मारहाण करत होते.
तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात जप्त करण्यात आलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून एकोणीस महत्त्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. ही स्कॉर्पिओ आरोपी सुदर्शन घुलेची असून त्यामध्ये देशमुख यांना मारहाण करण्यात करताना वापरण्यात आलेले लोखंडी रॉड, पाईप अशी हत्यारं आढळली आहेत. याशिवाय रक्ताचा डाग असलेला सीट कव्हरचा तुकडा देखील पोलिसांच्या हाती लागला आहे. तर या स्कॉर्पिओमध्ये नेमकं काय काय आढळलं होतं ते आपण बघतोय. आरोपींनी वापरलेले तीन मोबाईल देखील सापडलेले आहेत. क्रूर कृत्याचे एकोणीस पुरावे आहेत. रक्ताचा डाग असलेला सीट कव्हरचा तुकडा याच स्कॉर्पिओमध्ये आढळला. काळ्या काचेचे दोन गॉगल्स आणि घुलेचं काळ्या रंगाचं जॅकेट. एकोणीस एक्केचाळीस लांबीचा लोखंडी पाईपचा क्लच वायर बसवून तयार केलेला हत्यार. सुदर्शन घुलेचं A T M card, PAN card. तर अवघा महाराष्ट्र ही सगळी दृश्य जी आहेत ती पाहून हळहळलाय. तर यावेळेस धनंजय देशमुख यांनी माझ्या भावाला किती त्रास झाला असेल, किती क्रूरपणे त्याची हत्या केली, मी त्याला वाचवू शकलो नाही, मला हे दुःख सहन होत नाही असं म्हणत आपल्या अश्रूंचा बांध मोकळा केला आहे. यावेळेस धनंजय देशमुखांच्या भेटीसाठी मनोज जरांगे आले होते आणि मनोज जरांगेंना पाहता क्षणी धनंजय देशमुख यांना अश्रू अनावर झाले. सरपंच संतोष देशमुख हत्येचे फोटो व्हिडिओ काल समोर आले होते. जरांगे पाटलांनी आज देशमुख कुटुंबाची भेट घेतली, त्यावेळेस धनंजय देशमुख ढसाढसा रडायला लागले.
त्यांच्यावर कलम वाढलं काय, काय झालं काय, ह्यांना फाशीची शिक्षा आहे. परंतु यांना ह्यांनी जसं मारलंय, ह्यांनी जसा अन्याय केला आहे, तसं ह्यांना जनतेच्या हवाली केलं पाहिजे, जनतेकडे सोडलं पाहिजे.
धनंजय मुंडेचा गेम ओव्हर असं बोलतायत.
ते आम्हाला माहीत नाही, कळत नाही ते आम्हाला. चु पाप ज्यानं पाप केलंय, ज्यांनी करायला लावलंय ना, जे पाप करतंय त्याच्यापेक्षा करायला जे लावतंय ना ते जास्त पापी असतो. त्याच्यामुळं आम्हाला त्या गोष्टीवर बोलायचं नाही. त्यांनी केलं पाहिजे त्या गोष्टी, न सांगता न बोलता डायरेक्ट ॲक्शन घेतली पाहिजे. ती मागच्या दोन अडीच महिन्यापासून घेतली नाही, ती ॲक्शन आज झाली पाहिजे.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर बीडमध्ये संतापाची लाट उसळली. बीडमध्ये कडकडीत बंद पाळून निषेध नोंदवण्यात आलेला आहे. तर सरपंच संतोष देशमुखांच्या क्रूर हत्येचा राज्यभरात निषेध करण्यात आला. बीड, लातूर, पुण्यामध्ये जाळपोळ करण्यात आली. बीड, लातूर, पुण्यामध्ये वाल्मिक कराडचे पुतळे जाळण्यात आलेले आहेत आणि या क्रूर हत्येचा निषेध करण्यात आला आहे.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा आधीच व्हायला हवा होता असं वक्तव्य मंत्री पंकजा मुंडेंनी केलंय. मुंडेंनी मंत्रिपदाची शपथ घ्यायला नको होती असं देखील पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, मी त्याचंही स्वागत करते. हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता, हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती. तर या सगळ्या गोष्टींना, पुढच्या भोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता, धनंजयनी सुद्धा आधी राहायला पाहिजे होता. तर या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून उद्धव ठाकरेंनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. मारहाणीचे फोटो व्हिडिओ अधिवेशन काळातच बाहेर का आले असा सवाल ठाकरेंनी विचारलाय. तर या आधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला नाही असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. घटनांमुळे महाराष्ट्राची बदनामी होत असल्याचा आरोप देखील उद्धव ठाकरेंनी केला आहे.
आता मला असं वाटतं तो राजीनामा झालाय. फक्त राजीनामा राजीनामा नेमका काय कारणाने दिला गेलेला आहे ह्याचंही उत्तर आलं पाहिजे. आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या, आणि जर बाहेर आलेल्या होत्या किंवा यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील तर त्याच वेळेला यांचा राजीनामा का घेतला गेला नाही, हे या अनुषंगाने निर्माण झालेले प्रश्न आहेत. आताच वेळ आहे की महाराष्ट्रातनं ही गुंडागर्दी आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर हीच वेळ आहे. नाहीतर नाहीतर मग आता लाडक्या बहिणीसारखी लाडका गुंड अशी योजना सरकारने आणली.
सुरेश धस यांनी मंत्री पंकजा मुंडे यांना खडेबोल सुनावले. पंकजा मुंडेंना बीडचे प्रश्न विचारू नका, पंकजा मुंडे जागतिक नेते आहेत, त्यांना ट्रम्प पुतीनबद्दल विचारा. सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंवर घणाघात केला आहे.
ते त्यांचं कॉन्फिडेन्शियल विषय आहे. त्यांनी जेव्हा ते माहिती सादर करतील कोर्टाला आणि ते ऑफिशियली कोर्टातून येईल तेव्हाच मी त्याच्यावर भाष्य करेन.
ताई, पंधराशे पानाचं दोषारोपपत्र दाखल नाही नाही पंधराशे पानाचं दोषारोपपत्र दाखल केलंय.
तुमच्या म्हणण्यावर करणार नाही. मग त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय? असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल. तुम्हाला टार्गेट दिलेलं आहे की हेच प्रश्न विचारा. अजिबात तो विषय आता एक मिनिट, मी तुमच्या तुमच्या एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी. आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
माझी मीडियाला विनम्र विनंती आहे की आमच्या पंकजाताईंना पर्यावरण विभागाची जबाबदारी राज्य सरकारने दिली.
संपूर्ण देशामध्ये सुद्धा त्यांना पर्यावरणाचं बघावं लागतं, पूर्ण जगामध्ये पर्यावरणाचं त्यांना पाहावं लागतं. त्याच्यामुळं तुम्ही बीड जिल्ह्याचे प्रश्न त्यांना विचारित जाऊ नका, कारण त्या बीड जिल्ह्याबद्दल त्यांना काहीही सोयर सुतक राहिलेलं नाही. इथून पुढं त्यांना प्रश्न विचारायचे असतील तर डोनाल्ड ट्रम्प, बायडन, त्याच्यानंतर पुतीन, गाझापट्टी, डेन्मार्क, जर्मनी आणि अजून इतर तत्सम देशाबद्दल तिथलं हवामान वातावरण कसं आहे याच्यावरतीच प्रश्न विचारित जा. इतकी दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि पंकजाताईंना माझी विनंती आहे, किमान आता तीन महिने होत आले, आता तरी त्यांच्या कुटुंबाला भेटून या.
तर विधान भवनामध्ये भाजपचे आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादीचे जयंत पाटील तसंच जितेंद्र आव्हाड हे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. यावेळेस तिघांमध्ये गप्पा सुरू असल्याचंही दिसून आलं. धस यांच्याकडून जयंत पाटील आणि आव्हाडांनी मुंडेंचा राजीनामा आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची माहिती घेतलेली आहे. तर एक महत्त्वाची बातमी, अजित पवारांनी एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे देवगिरीवर. आज संध्याकाळी सात वाजता ही बैठक अजित पवारांनी बोलावली आहे. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर घडामोडींना वेग आलेला आहे आणि यावेळेस आपण बघतोय धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री होते आणि त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर आता अजित पवारांनी तातडीची बैठक बोलावली आहे.